आम्ही पारेवाडीच्या या वडाच्या झाडाजवळ आलेलो आहोत. अतिशय सुंदर झाड आहे. याला वटवृक्ष असं म्हणतात. वडाच्या झाडाचं वैशिष्ट्य की त्याचा जो बुंदा आहे तो नाश पावतो, परंतु त्याच्या ज्या फांद्या आहेत, ज्या पारंब्या आहेत, त्या पारंब्या मात्र जमिनीमध्ये घुसून त्यापासून एक नवीन झाड तयार होतं. तर असं हे झाड या ठिकाणी अतिशय सुंदर वटवृक्ष या ठिकाणी उभा आहे. तिथे एक पारंब्या, इथं येण्यासाठी मुलांना खूप आनंद वाटेल. इथे देवस्थान पण आहे. जसं आपल्या शिरशिंगीला झाड आहे तसं झाड इथं निर्माण होत आहे. याचा विस्तार होणार आहे. मी आणि शिवाजी अण्णा या ठिकाणी आलेलो आहोत याचं पाहण्यासाठी. बघा किती विस्तीर्ण झाड आहे. याच्या खाली शंभरच काय हजार जण लोक आणि विद्यार्थी येऊ शकतात. पशुपक्ष्यांचं या ठिकाणी राहणीमान आहे आणि बाजूला साळगाव दिसत आहे.